छत्रपती संभाजीनगर शहराच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपयांच्या नवीन पाणी पुरवठा योजनेचे महानगरपालिकेच्या आठशे बावीस कोटी रुपयांचा हिस्सा भरण्यास शासनाने होकार दर्शविला असून निधी देण्यास मान्य केले असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने प्राप्त झाली आहे. केंद्र व राज्य शासनाकडून निधी उपलब्ध होत नसल्याने नवीन पाणी पुरवठा योजना संकटात आली होती. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने आतापर्यंत झालेल्या कामांची बिले देण्यासाठी महानगरपालिकेकडे आठशे अकरा कोटी रुपयांची मागणी केली होती. केंद्राच्या अमृत दोन योजनेतून नवीन पाणी पुरवठा योजना राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत कंत्राटदार एजन्सीची नियुक्ती करून पाणी पुरवठा योजनेची कामे सुरू आहेत. या योजनेसाठी केंद्र तीस टक्के, राज्य शासन पंचेचाळीस टक्के आणि महानगरपालिका प्रशासनाचा तीस टक्के निधीचा हिस्सा असणार आहे. आतापर्यंत केंद्र आणि राज्य शासनाकडून नऊशे एक्क्याऐंशी कोटींचा निधी प्राप्त झाला असून हा निधी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेअंतर्गत सातशे मिलीमीटरच्या योजनेचे पुनरुज्जीवन करून ती नऊशे मिलीमीटर व्यासाची करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून या योजनेवर साधारणपणे दोनशे कोटींचा खर्च होणार आहे. यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या विविध चार कंत्राटदारांची बिले द्यावी लागणार आहे. त्यासोबतच नवीन पाणी पुरवठा योजनेच्या कंत्राटदारांचेही बिल थकले आहे. त्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने महानगरपालिकेकडे आठशे अकरा कोटी निधींची मागणी केली होती. तसे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे पत्र महानगरपालिकेला दिले होते. सध्या नवीन पाणी पुरवठा योजनेची पन्नास टक्के पर्यंत कामे झालेली आहेत. राज्य शासनाने योजनेच्या कामासाठी निधी उपलब्ध करून न दिल्याने योजनेची कामे रखडण्याची चिन्हे निर्माण झाली होती. नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी महानगरपालिकेला स्वहिस्सा म्हणून आठशे बावीस कोटी रुपये भरावे लागणार असल्याने महानगरपालिकेसमोर मोठं आव्हान निर्माण झालं होतं. यात महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती खालावलेली असल्याने इतका मोठा निधी कसा उभा करायचा हा प्रश्न पडला होता. यावर मनपा आयुक्त यांनी परत राज्य शासनाने महानगरपालिकेच्या हिश्श्याची रक्कम द्यावी अशी विनंती शासनाला केली होती. उच्च न्यायालयाने देखील राज्य शासनाला महानगरपालिकेचा हिस्सा भरण्याचे निर्देश दिले होते. याविषयी राज्य शासनाने महानगरपालिकेचा आठशे बावीस कोटी रुपयांचा हिस्सा भरण्यास होकार दर्शविला असून हे पैसे देण्यास मान्य केले आहे. यामुळे महानगरपालिका प्रशासनाने सुटकेचा श्वास सोडला. शहरवासियांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न लवकरच मार्गी लागणार असून येत्या काही दिवसात मुबलक पाणी मिळेल याचं समाधान व्यक्त केलं जात आहे.